ओबीसी आरक्षणावरून पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकारण तापलं आहे. मनोज जरांगे मुंबईकडे रवाना झाले असताना नागपूरमध्ये ओबीसी नेत्यांची मोठी धावपळ सुरू आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बाबाराव तायवाडे यांच्या नेतृत्वाखाली तातडीची रणनीती बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत पुढील रणनीती आखली जात असून आरक्षण बचावासाठी ओबीसी नेत्यांनी ठाम भूमिका घेतली आहे.
नागपूर शहरात राष्ट्रीय ओबीसी महासंघाची महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीसाठी राज्यभरातील ओबीसी नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी कायदेशीर व राजकीय पातळीवर संघर्ष करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जरांगे मुंबईत मोठं आंदोलन करणार असल्याने नागपूरमध्ये ओबीसी नेते सतर्क झाले आहेत. डॉक्टर बाबाराव तायवाडे यांनी या बैठकीत स्पष्ट संदेश दिला आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का बसू देणार नाही, आवश्यक असेल तर रस्त्यावर उतरणार. या बैठकीत सर्वांनी एकमुखाने ठरवलंय की कोणतीही निर्णय घेण्यापूर्वी ओबीसी समाजाला विश्वासात घेण्यात यावं. विश्वासात घेऊनच पुढील वाटचाल करू असा महासंघाचा ठाम निर्धार आहे. मुंबईकडे जरांगे रवाना होत असताना नागपूरमध्ये ओबीसी नेत्यांची रणनीती मोर्चेबांधणी उभी राहिली आहे. आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसी समाज आता एकजुटीने पुढे सरसावला आहे.
त्यांनी घेतली आणि जाहीर केली. त्या दिवशी या महाराष्ट्रातला संपूर्ण ओबीसी समाज हा झोपेतून जागा झाला, उठला आणि आपल्या हक्काच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्याकरता आता आपण पुढे आलं पाहिजे आणि आपल्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण.
ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. मुंबईत जरांगेचं आंदोलन तापणार आहे हे निश्चित दिसत आहे आणि नागपूरमधूनही ओबीसी नेत्यांनी ठाम इशारा दिला आहे. आरक्षण वाचवण्याकरिता पुढे काय घडामोडी होतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.